विजापूर रोडवरील जोडप्यावर चाकूने वार करून सोन्याची चेन लुटणाऱ्या आरोपींना विजापूर नाका पोलिसांनी काही तासात गजाआड केले आहे. डीबी पथकाने तपास सुरू करून विकी गायकवाड व त्याच्या साथीदारास बाळे ब्रिज परिसरातून अटक केली. आरोपीकडून सोन्याची चेन, गुन्ह्यात वापरलेला चाकू व मोटरसायकल असा एकूण 1,47,000 एक रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार परिमंडळ अधिकारी विजय कबाडे व दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दादा गायकवाड सुशांत वराळे व गुन्हे प्रकटीकरण पथकाने केली ऑक्टोबर सायंकाळी साडेआठ दरम्यान विजपूर रोड मध्ये नूर हॉटेल च्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथे एक रॉबरी झालं होतं त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ सहा तीनशे अकरा तीन, तीन पाच आणि हत्यार कायदा चार पंचवीस का, रोड घटना आहे त्याबद्दल विजयपूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला आणि त्यात असं जे फिर्यादीला जिवे मारण्याच्या धमकी चा, दिलं चाकूने वार केलं आणि त्यांना महारान केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकाऊन घेतलं होतं आणि इतर जे मारामारीच्या गोष्ट होतो त्यानुसार गुन्हे दाखल होऊन बी सी पी परिमंडल श्री कबाडे ए सी पी श्री पवार पी आय श्री दादा गायकवाड क्राइम पी आई आणि डीबी पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेले आहेत हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्वाचे डिटेक्शन आहे यात असा ब्लाइंड केस होत आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादीनी दिलेले जे वर्णन आहे तिथं जे काही संभाषण झालं होतं फिर्यादीने दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं तरीही आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेल्या आहेत त्यापैकी दोन जण तीन आरोपी अशा प्रमाणे आहे प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड राहणार सेटलमेंट विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संघटे अशा तिघांच्या निष्पन्न केलेलं आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे आ, आ, लूट झालेले सोन्याचे चेन गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक लाख सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेल्या आहेत या कामगिरी बद्दल मी आ, श्री कबाडे श्री दिलीप पवार श्री दादा गायकवाड ये श्री वराळे डीबीचे प्रमुख श्री शीतल गायकवाड़ ए एस आई श्री पवार हेड कांस्टेबल सचिन आर गणेश अजय परदेशी शंकर बिसे लक्ष्मीकांत फुटाणे पुलिस कॉन्स्टेबल स सदाम आबादीजा राजे संतोष माने राहुल विटकर समाधान मारकड़ अमृत सुरवसे संतोष छानकोटी रमेश कोरसेगाव स्वप्निल जाधव सर्वान मी अभिनंदन करतो या डिटेक्शनमुळे त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत पण जे लुटमार होत होतो ते प्रतिबंध होईल अशा अपेक्षा आहे आणि इंट्रागेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक मंदरू पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याबद्दलही त्यांनी कन्फेशन दिलेलं आहे त्यां संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे तिथून पण आमच्या पुलिस कस्टडी संपल्यानंतर तेही ताब्यात घेणार आहे अशा अपेक्षा आहे हे जे सरायत गुन्हे गुन्हेगार विकी गायकवाड जे आहेत त्यांच्या विरुद्ध हे अकरावी गुन्हे आहे आणि जे रावण जे आहेत त्यांच्या विरुद्ध ही चौथा गुन्हे आहे